AMRAVATI जिल्ह्यात पुन्हा पुतळा वॉर सुरू झाले आहे. राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीदिनी अपक्ष आमदार रवी राणा यांनी विना परवानगीने राजापेठ येथील उड्डाण पुलावर शिवाजी महाराज यांचा पुतळा बसविला होता. रविवारी पहाटे शिवाजी महाराजांचा पुतळा प्रचंड पोलीस बंदोबस्तात हटविण्यात आला. तसेच रविवारच्या रात्री अज्ञातांनी कॅम्प परिसरात देखील अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा बसविला आणि दर्यापूर येथेही शिवाजी महाराजांचा पुतळा विना परवानगीने बसविण्यात आला. शनिवारच्या मध्यरात्रीला राजापेठ उड्डाण पुलाचे सर्व रस्ते बंद करण्यात आले आणि नंतर हा पुतळा काढण्यात आला. हा पुतळा जिल्हा प्रशासन, महानगरपालिका व पोलीस प्रशासनाने काढला आहे. जिजाऊ जयंतीच्या दिवशी आमदार रवी राणा यांनी हा पुतळा विनापरवानगी मध्यरात्री संचारबंदीच्या काळात हा पुतळा बसविला होता. तसेच रोज संध्याकाळी राजापेठ उड्डाण पुलावर महाआरती देखील आमदार रवी राणा आणि कार्यकर्ते करीत होते. शिवाजी महाराज यांचा पुतळा हटवू नये अशी मागणी युवा स्वाभिमान पक्ष महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने केली होती. मात्र प्रशासनाने सदर पुतळा हटविल्यामुळे शहरातील राजकारण चांगलेच तापले होते. पहाटेपासूनच आमदार रवी राणा व खासदार नवनीत राणा यांच्या घरासमोर पोलीस व एस आर पी एफ चा मोठा बंदोबस्त लावून त्यांना नजरकैदेत ठेवण्यात आले होते. तसेच राणा दाम्पत्याच्या घरासमोरील दोन्ही बाजूचे रस्ते बंद करण्यात आले होते. कुठल्याही कार्यकर्त्यांना राणा दाम्पत्यांना भेटण्यास बंदी करण्यात आली होती. या सर्व प्रकरणावरून युवा स्वाभिमानचे कार्यकर्ते चांगलेच आक्रमक झाले होते. त्यांना देखील पोलिसांनी अटक केली होती. AMRAVATI महानगरपालिकेत भाजपाची सत्ता आहे. या पुतळ्याला महानगरपालिकेने परवानगी द्यावी अशी मागणी आमदार रवी राणा यांनी दोन दिवसापूर्वी महापालिकेत केली होती. पुतळा हटविल्याचा निषेध करीत खासदार रवी राणा यांनी घराबाहेर पडत ठाकरे सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी केली.
उद्धव ठाकरे मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. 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 जय भवानी, जय शिवाजी, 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 जय भवानी, जय शिवाजी. उद्धव ठाकरे मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. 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 उद्धव ठाकरे मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.
महाविकास आघाडी सरकारकडे शिवभक्त पुतळ्यासाठी गेले तीन वर्षापासून परवानगी मागत आहे. ज्या शिवाजी महाराजांनी महाराष्ट्र घडविला त्यांच्या पुतळ्यासाठी परवानगी कशाला पाहिजे, असा उलट प्रश्न खासदार नवनीत राणा यांनी राज्य सरकारला केला आहे.
AMRAVATI जिल्ह्यामध्ये शिवाजी महाराजांचे पुतळा जे गेल्या चार दिवस आधी राजापेठ उड्डाणपूलवर स्थापना केली होती, शिवभक्तांनी शिवप्रेमी प्रेम करणारे शिव शिव छत्रपती शिवाजी महाराजवर प्रेम करणारे असे भक्त लोकांनी जे गेल्या तीन वर्षापासून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासाठी ती जागाची परमिशन मागितली, तीन वर्ष कंटिन्यू ती परमिशन मागल्यानंतरही सुद्धा आतापर्यंत तो परमिशन भेटली नाही. शिवभक्तांनी तो पुतळा स्थापित केला आणि चार दिवसानंतर या ठाकरे सरकार, जे आदरणीय बाळासाहेब ठाकरे होते, शिवाजीवर कोणी बोललेला त्यांना बर्दाश्त होत होत ना, पण आज त्यांचे सुपुत्र जे सीएमच्या पदावर या महाराष्ट्रामध्ये बसलेले आहे, त्यांच्या राज्यामध्ये त्यांचेच इथे ज्या शिवाजी महाराजांच्या नावाने मतदान मागते या महाराष्ट्रामध्ये, आज त्या शिवाजी महाराजांनी ज्यांनी या महाराष्ट्र घडून आणलेला त्या महाराजांसाठी पुतळा बसवण्यासाठी परमिशन परवानगी मागतात आहे आणि रात्री जाऊन त्या शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला उचलता आणि अशी कारवाई करता, महिलांना गड्ड्यामध्ये टाकता आणि पुरुषाचे कार्यकर्ता आणि जे शिवभक्त त्यांना गाड्यामध्ये टाकतात आणि जेलामध्ये नेतात. अशा महाराष्ट्र आमच्या आज उरलेला, आज आज आमचा महाराष्ट्र या परिस्थितीमध्ये उभा आहे जिथे लोकप्रतिनिधींना या पुतळ्यासाठी भांडावं लागून राहिला. ज्या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांमुळे आम्ही आज जिवंत आणि महाराष्ट्र घडला, त्या महाराजांच्या स्थापनासाठी, त्या महाराजांच्या पुतळ्याच्या स्थापनासाठी एवढी मोठी लढा या महाराष्ट्रामध्ये द्यावं लागलं. महाराज, माझा महाराष्ट्र कुठे चालला? अरे कुठे गेले आदरणीय बाळासाहेब ठाकरे साहेबांचे विचार आणि कुठे गेले त्यांचे आदर्श? हा सगळं कुठे कुठे गेला आता कुठे शोधण्याना भेटून नाही राहिला आम्हाला.
एकंदरीत या सर्व प्रकाराला भाजप नेते ANILBOMDE यांनी देखील समर्थन देत राज्य सरकारवर टीका केली आहे.
छत्रपती शिवाजी महाराज हे राजकारणाचा विषयच होऊ शकत नाही. आणि आमदार रवी राणांनी पुतळा बसवला, काय चुकलं त्याच्यामध्ये? त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजचा पुतळा बसवला, औरंगजेबाचा थोडीच बसवला. काही औरंगजेबाचा बसवला होता तो हटवायला पाहिजे होता. पण हे सरकार छत्रपती शिवाजी महाराजाचा मुंबईमधलंही स्मारक पूर्ण करत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचं तिथलं स्मारक अजूनपर्यंत त्यांनी पूर्ण केलं नाही. दर्यापूरमध्ये पुतळा बसवला, तिथे उ-, उचलायसाठी समोर, बुलढाण्यामध्ये पुतळा बसवला, तिथं उचलायसाठी समोर, आ, अमरावतीत पुतळा बसवला, तिथं उचलायसाठी समोर, वरुडमध्ये परवानगी दिली नाही. आ, तीन दोन वर्षापासून या सरकारच्याकडे खेटं मारणं सुरू आहे, पण परवानगी मिळत नाही, मोर्शीमध्ये नाही. आणि त्याच्यामुळं करायचं काय? छत्रपती शिवाजी महाराजचा पुतळा बसवणं हा काही गुन्हा आहे का? हा गुन्हा नाही आहे. आणि म्हणून तो पुतळा प्रशासनाने स्वतः सन्मानाने तिथे बसवला पाहिजे, ही मागणी आहे.
मनपा प्रशासन व पोलिसांनी मध्यरात्री कारवाई करत विना परवानगी बसविण्यात आलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा हटविला. या घटनेचे तीव्र प्रतिसाद रविवारी दिवसभर दिसून आले. स्वराज्य सामाजिक संघटनांच्या वतीने AMRAVATI च्या इरविन चौकात मनपा आयुक्त डॉक्टर प्रवीण आष्टीकर यांचा पुतळा जाळण्यात आला. तसेच मनपा प्रशासनाविरोधात प्रचंड घोषणाबाजी करण्यात आली. पोलिसांनी तात्काळ या प्रकरणी कारवाई करून संघटनेच्या कार्यकर्त्यांना ताब्यात घेण्यात आले. तसेच दर्यापूर येथेही शिवाजी महाराजांचा पुतळा बसविण्यात आला. गेल्या अनेक वर्षापासून छत्रपतींच्या पूर्णाकृती पुतळ्याबाबत अनेक वेळा प्रशासनाकडे परवानगी मागितली होती. मात्र कोणतेही ठोस आश्वासन न मिळाल्याने संतप्त झालेल्या शिवप्रेमींनी शिवसेना तालुका प्रमुख गोपाल अरबट यांच्या नेतृत्वात रात्री दहा वाजेदरम्यान मोजक्या लोकांच्या उपस्थितीत दर्यापुरातील पेट्रोल पंप चौकात गांधी पुतळ्याच्या समोर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याची स्थापना केली. ही माहिती पोलीस प्रशासनासह महसूल प्रशासनाला समजताच मध्यरात्रीच अधिकारी घटनास्थळावर दाखल झाले. या संबंधात गोपाल अरबट यांच्या नेतृत्वात पाच ते सहा लोकांना पोलीस प्रशासनाने ताब्यात घेतले, गुन्हा नोंदविला आहे. एकंदरीत पुतळा बसविण्याच्या प्रकरणावरून पुन्हा राजकारण तापायला सुरुवात झाली आहे. Vidarbha news bureau, Amravati.